मित्रांनो, talathi bharti संदर्भात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आणि जी अपडेट समोर आलेली तर ती तुमच्या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर डिटेलमध्ये मी तुम्हाला ती अपडेट देणार आहे. तर अपडेट अशी आलेली की मित्रांनो, तलाठी भरतीमध्ये या ठिकाणी जागा भरायच्या म्हणजे नुसता धंदा झालेला आहे मित्रांनो. नुसतं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिक्त जागा निघतात, परंतु त्याच्यामध्ये कोणी काळाबाजार करतं तर कोणी पैसे भरतं तर कोणी या ठिकाणी मित्रांनो स्वतःच्या जागा फिक्स करून घेतं. कुठं पेपर फुटतो तर कुठं मित्रांनो मेरिटमध्ये नॉर्मलायझेशनमध्ये काळाबाजार होतो, कुठं घोटाळा होतो. तर मित्रांनो नुसता धंदा लावलेला आहे या ठिकाणी मित्रांनो, नुसता धंदा मांडलेला आहे. भरती घेणं म्हणजे मित्रांनो हा एक धंदा आहे. इथं मित्रांनो या ठिकाणी जो काही मी सांगण्याचा प्रयत्न करतोय तो पूर्णपणे तुम्हाला या व्हिडिओच्या समोर डिटेलमध्ये लक्षात येणार आहे की मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. भरती घेणं म्हणजे नुसता धंदा आहे मित्रांनो. याच्यामध्ये प्रामाणिक विद्यार्थ्यांचा, गोरगरीब विद्यार्थ्यांचा डायरेक्टली सत्यानाश होतोय मित्रांनो. तर आता भरती रद्द झालीच पाहिजे आणि भरती रद्द होणारच आहे. आता जेवढे पुरावे पाहिजे तेवढे सादर केले जाणार आहेत आणि किती पुरावे पाहिजे तर आपण त्याच्यासाठी तयार आहे मित्रांनो द्यायला. तर संपूर्ण जी काही माहिती आहे डिटेलमध्ये काय आलेली आहे तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. सर्वप्रथम talathi bharti संदर्भात येणाऱ्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता मित्रांनो बघा, या ठिकाणी भरती प्रचंड जागांसाठी तलाठी भरतीची जाहिरात आलेली होती मित्रांनो. त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. 11.5 लाख विद्यार्थ्यांच्या वरती विद्यार्थ्यांनी अर्ज भरले. परीक्षेसाठी 8 लाख विद्यार्थी गेले, 8 ते 8.5 लाख विद्यार्थी. त्याच्यामध्ये मित्रांनो घोटाळा झाला आणि महत्त्वाचं म्हणजे हजार हजार रुपये विद्यार्थ्यांपासून फी घेतलेली होती मित्रांनो. त्याच्यानंतर काही अशा बातम्यासुद्धा समोर आलेल्या आहे की विद्यार्थ्यांच्या 20-20 25-25 लाख रुपये भरून या ठिकाणी जागा फिक्स केल्या जात आहे मित्रांनो. तर हा जो घोळ आहे याचं मूळ प्रमाण काय मित्रांनो, जो काही मित्रांनो नॉर्मलायझेशनमध्ये घोळ झालेला आहे त्याचा बेस म्हणजे मित्रांनो पैसे. लक्षात घ्या, पैशापासून हा सगळा कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो. आपलं पूर्ण विद्यार्थ्यांचं नुकसान याच्यामुळेच झालेलं आहे. पैसे भरणाऱ्यांनी पैसे भरले आणि त्यांच्याचमुळं महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो प्रामाणिक गोरगरीब विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, म्हणून एवढा खेळ खंडोबा नॉर्मलायझेशनच्या प्रोसेसमध्ये झाला. तर आता विद्यार्थी मित्रांनो हीच माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय की अशाच विद्यार्थ्यांमुळे मित्रांनो आपल्यासारख्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होतो. तर याला जबाबदार कोण आहे? पैसे घेणारा पण आणि पैसे देणारा पण. मित्रांनो जो योग्य विद्यार्थी जिथं पाहिजे तिथं तो नसतोय मित्रांनो, कारण हा प्रकार समोर येतोय. तर मित्रांनो भरती काढायचीच कशाला मग? भरती म्हणजे एका प्रकारचा धंदा झालेला आहे. विद्यार्थ्यांनी पूर्णपणे प्रामाणिक पेपर दिला, घोटाळा करणाऱ्यांनी घोटाळा केलेला मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे आता सुद्धा नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्टमध्ये विद्यार्थ्यांचे 30-30 40-40 मार्क या ठिकाणी मित्रांनो कमी झालेले आहे. आणि मित्रांनो हा सगळा धंदा आहे, बिझनेस आहे. तर मग याला काय उत्तर आहे मित्रांनो, आता तुम्ही सांगा मित्रांनो. पुरावे, आपण जर पुरावे या ठिकाणी सादर केले तरच भरती रद्द होईल असा सुद्धा मुद्दा या ठिकाणी समोर आलेला आहे. म्हणजे मित्रांनो उलटा चोर कोतवाल को डाटे अशी या ठिकाणी बातमी समोर येते मित्रांनो. बघा, सरकारी नोकर भरतीचा घोळ कधी संपणार? इतक्या प्रचंड संख्येने रिक्त पदे या ठिकाणी ठेवून एकाच वेळेस भरणे आणि मग मोठे प्रश्न निर्माण करणे हे मित्रांनो लगभग या ठिकाणी मित्रांनो प्रशासकीय व्यवस्थेचे लक्षण नाही. तर जशी जशी या ठिकाणी पदे रिक्त होतील तशी तशी भरती या ठिकाणी विद्यार्थ्यांची मित्रांनो घेतली पाहिजेत आणि भरती मित्रांनो शासनाने अशाच पद्धतीने घेतली पाहिजेत. प्रचंड प्रमाणात या ठिकाणी भरती काढायची आणि त्याच्यामध्ये पेपर फुटी होतो, नॉर्मलायझेशनमध्ये घोळ होतो. म्हणजे मित्रांनो हे सगळं काय चाललं आहे, कशासाठी चाललेलं आहे, तर हाच विद्यार्थी मित्रांचा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला माहितीच आहे की तलाठी भरतीची या ठिकाणी मित्रांनो समोर तुम्हाला दिसत असेल की घोळ झालेला आहे, त्याच्यामध्ये अनेक मित्रांनो अपडेट रोज रोज मित्रांनो नवनवीन समोर येत आहे. तर सांगण्याचा प्रयत्न एकच आहे की विद्यार्थ्यांच्या हितासाठी शासन भरती राबवतं, परंतु मित्रांनो ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलाही गैरप्रकार न होता, कुठलाही घोटाळा न होता मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे भरपूर मित्रांनो या ठिकाणी मुद्दे समोर येत आहे की तलाठी भरतीची परीक्षा रद्द होऊन MPSCला जर घेण्यात आली MPSC कडून, तर मित्रांनो त्याचा प्रचंड प्रमाणात जो काही रिझल्ट आहे तर तो लागण्यासाठी उशीर होईल मित्रांनो. तर विद्यार्थी मित्र विचारताय की रिझल्ट एका महिन्यात लागेल का, 2 महिन्यात, 6 महिन्यात का 1 वर्ष का 3 वर्षात. तर मित्रांनो बघा, याच्यामधून तुम्हाला सांगण्याचा एकच प्रयत्न मी करतोय, जर सरकार मित्रांनो आता भरती कॅन्सल होईल किंवा नाही होईल हे पुरावे सादर होण्यावरती मित्रांनो, पुरावे सादर झाले की भरती कॅन्सल होईल, मग MPSC मार्फत एका दिवशी होणार आहे, एका दिवशी MPSC परीक्षा घेऊ शकते, तेवढी तिच्यामध्ये ॲबिलिटी मित्रांनो. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जर मित्रांनो शासनाला MPSC मार्फत परीक्षा घ्यायची असली तर त्याचा रिझल्ट बी लवकरात लवकर लावून घेणार आहे मित्रांनो शासन, कारण अगोदरच भरती प्रचंड प्रमाणात उशीर झालेला आहे मित्रांनो विद्यार्थी मित्रांना. तर सांगण्याचा मेन मुद्दा हाच होता की शासनाने विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे. तिकडं तुम्ही गोड घाला, तिकडं तुम्ही काही पण करा, परंतु प्रामाणिक विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय द्या, तिकडं तुम्ही काही पण करा. तर सांगण्याचा मुद्दा हाच होता. तर लक्षात आलं असेल संपूर्ण माहिती मित्रांनो, शासनाने भरती रद्द करून डायरेक्टली विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजेत आणि मित्रांनो नव्याने भरती घेतली पाहिजेत. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं की भरती घेणे म्हणजे धंदा झाला आहे किंवा बिझनेस झाला आहे आणि परीक्षा वापस व्हायला पाहिजेत? आणि रिझल्ट मित्रांनो, रिझल्ट बाबतीत जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे मित्रांनो. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. तर प्रामाणिक विद्यार्थ्यांवर अन्याय न होता शासनाने लवकरात लवकर याबाबतीत अपडेट द्यायला पाहिजेत मित्रांनो, की भरती डबल होणार आहे किंवा नाही मित्रांनो. तर सांगण्याचं हेच होतं मित्रांनो मुद्दा. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटला विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समजून असत मित्रांनो बघा समोरच्या अपडेट सर्वप्रथम मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.